आपण बघणार आहे krushna janma. Krishna जन्मावर आपण आज कसा असतो krushna janma, गावी कसा साजरा केला जातो गोविंदा, किती साधेपणाने, हे आज आपण बघणार आहे. श्री पवित्र कृष्ण जन्मोत्सव. श्रीकृष्ण म्हटलं, जन्म म्हटलं की आपणास आठवतं श्रावण महिना. या महिन्यात खूप सण असतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, मंगळागौर, श्रीकृष्ण जन्म, गोपाळकाला, दहीहंडी सर्व सण असतात. या महिन्याला सणांचा पवित्र महिना मानतात. काही लोक महिनाभर श्रावणी म्हणजे उपास धरतात, एकच वेळ जेवायचे. याच श्रावण महिन्यात कृष्ण पक्षात कालाष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव असतो. याच दिवशी रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म होतो. आमच्या गावी विठ्ठल मंदिरात गावाचा एक चांदीचा पाळणा आहे. तो पाळणा बांधतात. भजन कीर्तन असते रात्रभर. 12 वाजता पाळणा आपोआप हलतो असं म्हणतात. मग सर्वजण पाळणा झुलवतात, आरती करतात, भजन करतात, मधुर सनई व ढोल ताशा वाजवतात. गूळ, खोबरं, तीळ, खसखस याचा प्रसाद बनवतात. या दिवशी दिवसभर उपवास करतात. दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. दुसऱ्या दिवशी दहीहंडी असते, प्रवचन असतं. मंदिराच्या बाहेर दहीहंडीची हंडी बांधतात. शेजारी शेजारी छोट्या छोट्या दोरीला जिलेबी, केळी, रेवडी असं बांधतात. गावातील 4-5 वर्षाच्या 2-3 मुलांना श्रीकृष्णासारखे तयार करतात. मोरपिसाचा मुकुट घालतात, हातात बासरी देतात व त्याचे पालक मुलाला खांद्यावर घेतात. मुलगा म्हणजे श्री बाळकृष्ण. दहीहंडी फोडतात. मटक्यात दही, बताशे, काजू, बदाम हे पदार्थ असतात. मुले हा खाऊ खातात. त्यावेळी मधुर सनई, ढोल, ताशा वाजवतात. दुसऱ्याही मुलांना पालक खांद्यावर घेतात व ती बांधलेली जिलेबी, केळी, रेवडी तोंडाने तोडतात. सर्व मुले आनंदी होतात. हाच आमचा छोटासा दहीहंडीचा कार्यक्रम होतो. त्याचवेळी सर्वांसाठी लापशीचे जेवण असते. प्रसाद म्हणून सर्वजण खातात. सगळीकडे आनंद असतो. शहरात मात्र गोविंदाच्या नावाखाली मोठमोठे हंडा बांधतात. 20,000, 30,000, 1 लाखाची हंडी बांधतात. यात राजकारणी राजकारण करतात, कारण त्यांना मुलांची काही काळजी नसते. 7, 8, 9, 10 थरांची हंडी बांधतात. मुलांच्या जीवाशी खेळतात. गोविंदा पथक येतो तेव्हा बरोबर ॲम्ब्युलन्स घेऊन येतात. कितीतरी गोविंदा वरून खाली पडतात. त्यांना खूप मार लागतो, हातपाय तुटतात, कितीतरी जण गंभीर जखमी होतात. मग असा हा जीवघेणा खेळ कशाला? हे थांबवायला हवं.
गोविंदांना अंडी, पाण्याच्या पिशव्या फेकून मारतात. श्रीकृष्णाच्या इतक्या सुंदर लीला आहेत, आनंद देणाऱ्या आहेत, मग आपण त्यांना असं भीषण रूप का देतो? गावाच्या लोकांसारखं साधेपणाने, आनंदाने दहीहंडी साजरी करूयात आणि आनंदी होऊया. धन्यवाद. Thanks for watching. Like and subscribe AB Marathi Hindi Teacher channel.